श्रीकृष्णांचे भाऊ बलराम यांनी महाभारत युद्धामध्ये भाग का घेतला नाही? पौराणिक काळातील सगळ्यात मोठे युद्ध महाभारत, ज्यामध्ये देश विदेशातील छोट्या मोठ्या राज्यांचे सगळ्या राजांनी भाग घेतला. काहीतरी चुकून असे कोणीतरी असेल जो विपक्ष राहिला असेल, पण यामध्ये कितीतरी असे महान योद्धा सुद्धा होते ज्यांनी एवढे बलशाली असून सुद्धा या युद्धामध्ये भाग घेतला नाही. त्यामध्ये विदुरविषयी तर आपल्याला सगळ्यांना माहीतच आहे, पण तुम्हाला हे माहीत आहे का, एक बलशाली योद्धा असा सुद्धा होता ज्याने या युद्धामध्ये भाग घेण्याऐवजी तीर्थयात्रेला जाण्याचा निर्णय घेतला. इथे आपण बोलत आहे भगवान श्रीकृष्णांचे मोठे भाऊ बलराम म्हणजेच दाऊ. आपले बल आणि क्रोधासाठी ओळखल्या जाणाऱ्या बलराम यांनी असं का केलं, जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. पांडुपुत्र भीम आणि धृतराष्ट्र यांचा मुलगा दुर्योधन दोघांचेही गुरु बलराम होते आणि त्यांनीच दोघांनाही गदा चालवण्याचे ज्ञान दिले होते. बलराम यांना कौरव आणि पांडव दोघेही प्रिय होते. अशा वेळी जेव्हा कौरव आणि पांडवांमध्ये महाभारत युद्ध झाले तेव्हा बलराम पुन्हा एकाची बाजू घेऊन दुसऱ्यावर अन्याय करू इच्छित नव्हते. त्यावेळी बलराम यांनी भगवान श्रीकृष्णांना सुद्धा हे समजावून सांगण्याचा प्रयत्न केला की त्यांनी सुद्धा या युद्धामध्ये भाग घेऊ नये, कारण युद्धामध्ये सामील असलेले दोन्ही पक्षात त्यांचेच आपले लोक आहेत. एवढेच नाही तर बलरामने दुर्योधनला हे सुद्धा वचन दिले होते की महाभारत युद्धामध्ये भगवान श्रीकृष्ण आणि बलराम दोघेही शस्त्र उचलणार नाही. त्यामुळे भगवान श्रीकृष्णांनी सुद्धा बलराम यांनी दिलेल्या वचनाचा मान ठेवला आणि भगवान श्रीकृष्णांनी शस्त्र न उचलता अर्जुनचा सारथी बनून त्यांची साथ दिली. त्याबरोबरच भगवान श्रीकृष्णांनी बलराम यांना असेही समजावले की धर्मस्थापनेसाठी ही युद्ध होणे गरजेचे आहे आणि राहिली गोष्ट नातेसंबंधांची तर त्याच्यावर एक उपाय माझ्याकडे आहे. आणि उपाय म्हणून त्यांनी दोन्ही पक्ष कौरव आणि पांडवांसमोर असा प्रस्ताव ठेवला की तुम्हाला मी आणि माझी नारायणी सेना यामध्ये एका कोणाला तरी निवडावे लागेल, पण मी आधीच सांगतो की या संपूर्ण युद्धामध्ये मी न शस्त्र उचलणार न युद्ध करणार. कौरवांनी नारायणी सेनेला निवडले आणि अर्जुनने भगवान श्रीकृष्णांना. एकीकडे कौरवांकडे भगवान श्रीकृष्णांच्या नारायणी सेनेसहित 11 अक्षौहिणी सेना होती, तर पांडवांबरोबर फक्त 7 अक्षौहिणी सेना होती. असे असूनही बलराम यांनी युद्ध न करण्याचा निर्णय घेतला आणि सरस्वती नदीच्या किनारी असलेल्या तीर्थक्षेत्रांची यात्रा करण्यासाठी निघाले. बलराम यांनी तीर्थयात्रेसाठी जाण्यापूर्वी एक कहाणी महाभारत ग्रंथामध्ये मिळते, ज्यामध्ये या गोष्टीचे वर्णन केले आहे की ज्यावेळी युद्धाची तयारी सुरू होती त्यावेळी एक दिवस बलराम अचानक पांडवांच्या छावणीमध्ये गेले. बलराम यांना येताना पाहून श्रीकृष्ण आणि युधिष्ठिर आणि तिथे उपस्थित असलेले सगळे लोक आनंदी झाले. सगळ्यांनी त्यांचे स्वागत केलं. त्यानंतर सगळ्यांना अभिवादन करून बलराम धर्मराज यांच्याकडे गेले आणि मनात असलेली शंका सांगून व्यथित मनाने ते धर्मराज यांना म्हणाले, कितीतरी वेळा मी श्रीकृष्णांना म्हणालो की पांडव आणि कौरव दोन्ही आपल्याला एकसारखे आहेत. दोघांनाही मूर्खपणा करण्याचे सुचले आहे. त्यामुळे आपल्याला मध्ये पडण्याची काहीही गरज नाही. पण श्रीकृष्णाने माझे ऐकून घेतले नाही. श्रीकृष्णाचे अर्जुनबद्दल प्रेम इतके जास्त आहे की ते कौरवांच्या विरुद्ध आहे. आता ज्या बाजूला कृष्ण आहे त्याच्या विरुद्ध बाजूला मी कसा जाऊ? आणि दुसरीकडे भीम आणि दुर्योधन दोघांनाही माझ्याकडून गदा शिकली. दोघेही माझे शिष्य आहेत. दोघांवरही माझे एकसारखे प्रेम आहे. त्यामुळे दोन्ही कुरुवंशींना एकमेकांमध्ये लढताना मी पाहू शकत नाही. त्यामुळे मी तीर्थयात्रेसाठी जात आहे. अशा प्रकारे एकीकडे इतिहासातील सगळ्यात मोठे विश्वयुद्ध चालू होते, तर दुसरीकडे त्या काळातील सगळ्यात मोठे महान योद्धा महाबली बलराम त्यांची तीर्थयात्रा करत होते. असं म्हटलं जातं की जेव्हा बलराम तीर्थयात्रेवरून परत आले, महाभारत युद्ध त्याच्या शेवटच्या टप्प्यावर होते आणि कुरुक्षेत्राच्या रणभूमीवर भीम आणि दुर्योधनमध्ये युद्ध सुरू होते. त्यावेळी भीमने भगवान श्रीकृष्णांच्या इशाऱ्यावर दुर्योधनच्या मांडीवर गदेने वार केला आणि गांधारी पुत्र दुर्योधन खाली पडले. दुर्योधनला हरताना पाहून बलराम यांना राग आला आणि ते म्हणू लागले की श्रीकृष्ण राजा दुर्योधन माझ्यासारखा बलवान होता. गदायुद्धामध्ये त्याची बरोबरी करणारा दुसरा कोणीही नव्हता. कपट करून फक्त दुर्योधनलाच मारलं गेलं नाही, तर माझा सुद्धा अपमान केला आहे. असं बोलून महाबली बलराम त्यांचे हल उचलून भीमकडे गेले आणि भीमला शिक्षा देण्याविषयी बोलू लागले. बलराम यांना एवढे रागामध्ये पाहून भगवान श्रीकृष्णांनी मध्यस्थी केली आणि दाऊ बलराम यांना आठवण करून दिली की धर्म आणि अधर्मामध्ये आता युद्ध लढले जात होते, तेव्हा तुम्ही वेळेचे हे आव्हान स्वीकार केले नाही आणि अशा वेळी युद्धाच्या शेवटी परत येऊन तुम्ही अशा प्रकारे युद्धाचे परिणाम बदलणे चांगले नाही. भगवान श्रीकृष्णांच्या तोंडून असे बोलणे ऐकून बलराम शांत झाले, पण त्यांचं मन अजूनही शांत झालं नव्हतं आणि ते त्यांचा राग व्यक्त करत म्हणाले, राजा दुर्योधनला अधर्माने मारून पांडुपुत्र भीम कपट करून युद्ध करणारा योद्धा म्हणून ओळखला जाईल आणि दुर्योधन त्याने सरळपणे युद्ध केले आणि त्याच अवस्थेमध्ये मारला गेला, त्याला सनातन सद्गती प्राप्त होईल. असे बोलून बलराम तिथून निघून गेले. ही घटना बलराम यांचे दुर्योधन प्रती असलेले प्रेम दर्शवते. शेवटी भगवान श्रीकृष्णांनी निशस्त्र होऊनही पांडवांना विजय मिळवून दिला. अशा प्रकारे भगवान श्रीकृष्णांनी एकीकडे बलराम यांच्या वचनाचा मान ठेवला आणि दुसरीकडे युद्धामध्ये भागही घेतला. असे होणे स्वाभाविक होते, कारण जिथे धर्माची गोष्ट येते तिथे भगवान श्रीकृष्ण धर्माला सर्वोपरी ठेवून नेहमी धर्माच्या बाजूने उभे राहिले. मग त्यांच्यासमोर त्यांचा कोणी आपला आला तरीही. अशा प्रकारे बलराम यांनी युद्धामध्ये का भाग घेतला नाही याची कारणं आपण पाहिली. पण तुम्हाला हे माहीत आहे का, बलराम यांचा जन्मसुद्धा बलराम यांच्याशी जोडलेल्या रहस्यांपैकी एक आहे, ज्याची माहिती आजही बऱ्याचशा लोकांना नाही.
जेव्हा देवकी आणि वासुदेव कारागृहामध्ये बंदी बनवले होते आणि कंस एक एक करून त्यांच्या सगळ्या मुलांना मारत होते, तेव्हा त्यांच्या गर्भामध्ये असलेल्या बालकाला वाचवण्याच्या उद्देशाने सर्वेश्वर देवांची प्रेरणा घेऊन देवी योगमायाने त्या बालकाला देवकीच्या गर्भातून संकर्षण करून वासुदेव यांची पहिली पत्नी रोहिणीच्या गर्भामध्ये स्थापित केले. देवकीच्या गर्भामध्ये असलेला तो बालक दुसरा कोणी नाही तर बलराम होते. या कारणामुळे त्यांना संकर्षण असे सुद्धा म्हटले जाते. बलभद्र, हलधर, संकर्षण आणि अशा कितीतरी नावांनी ओळखले जाणारे शेषनागाचे अवतार बलराम किती बलशाली होते हे तर आपल्या सगळ्यांना माहीत आहे. जिथे भगवान श्रीकृष्णांना त्यांचे मनमोहक हास्य आणि शांत स्वभावासाठी ओळखले जाते, तर बलरामांना त्यांच्या बल आणि क्रोधासाठी ओळखले जाते. एवढेच नाही तर जरासंधला एक मात्र बलरामच त्याच्या योग्य प्रतिस्पर्धी वाटले होते. जर श्रीकृष्णांनी थांबवले नसते तर बलराम यांनी पहिल्या हल्ल्यामध्येच त्याला यमलोकी पाठवले असते. असं म्हटलं जाते की यदुवंशींच्या नाशानंतर बलराम यांनी समुद्रकिनारी ध्यानस्थ होऊन त्यांच्या देहाचा त्याग केला होता. मला आशा आहे की तुम्हाला ही कथा नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा.